हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे वटपोर्णिमा. तर मस्त अशी मी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे आलाच, तर मग आता आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे. मी रेडी झालेली आहे, देवाची पूजा वगैरे मी आवरून घेतलेली आहे. तर नंतर आपल्याला आणखीन पूजेसाठी बाहेर मंदिरमध्ये वगैरे जायचं असतं. तर आता मी रेडी झाले, आता मी स्वयंपाकाचं पण आवरून घेते. सगळं आता राडा केलेला आहे, त्याचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे म्हणून. तर आज पुरणपोळी करायचं, त्यामुळे इकडे डाळ लावलेली आहे मी कुकरमध्ये. तर राज काय करतोय बघा, काय करतोय राज? तर राजला पण आता स्कूलला जायचंय. काय करतोय राज? तर राज पण फ्रेश झालेला आहे, आता आवरलेला आहे राजचं पण, ड्रेस वगैरे घातले, बाकीचं आणखीन आवरायचं राहिले, त्याला पण स्कूलला वगैरे जायचं आहे. तर इकडे चाललं आहे राजचं. तर राजचं इकडे चाललेलं आहे मस्त असं गम्मा खाऊन, आहे ना राज? हां, फ्रूट वगैरे दिलं होतं, त्याला खाऊ नाही वाटत आहे, पोटात दुखतं म्हणून फ्रूट खाल्ल्यास. असं केक वगैरे काही पण खायचं असतं, त्याच्यामुळे पोटात दुखत नाही म्हणे, त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ना राज? डॉक्टरांनी काय खा म्हणलं तुला? फ्रूट खा जा बोलले ना? हां, फ्रूट खाल्ल्यास पोटात दुखतं म्हणून सांगितलं मग डॉक्टरांनी त्या. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर कंटिन्यू ब्लॉग बघा. आता मी रेडी झाले, तर आपण स्वयंपाक वगैरे आवरून घेऊयात आणि पुढचा ब्लॉग कंटिन्यू करेल मी. तर इकडे मस्त अशी मी कलरफुल पापड तळून घेते. व्हाईट कलरचे पण आहेत, त्यात काही कलरचे पण आहेत. कलरचे असतील तर आणखीन थोडीशी छान आपलं पुरणपोळीचं ताट आहे ते मस्त दिसतं, त्यामुळे मी ते थोडेसे कलरचे पण पापड घेते. आणि राजला पण हे पापड खूप आवडतात कलरचे असल्यामुळे. तर छोटे मोठे सगळे मी इथे तळून घेते. आणि जेव्हा आपण नैवेद्याचं ताट वगैरे रेडी करतो तेव्हा आपण थोडंसं कलरचे पापड वगैरे त्यामध्ये असतील, सगळं काही ताट भरून, तर आपलं नैवेद्याचं ताट पण खूप भरून असं दिसतं. त्यामुळे थोडेसे मी ते कलर कलरचे पापड पण घेतलेले आहेत. तर हे पण माझे तळून झालेत आता. छान असे माझे इथे पापड तळून रेडी झालेले आहेत. तर मस्त तेल असं गरमच आहे, तर तेल थंड होण्याच्या अगोदरच आपण इथं भज्याचं पीठ जे भिजू घातलेलं होतं ते पण आता छान असं भिजलेलं आहे माझं पीठ, बघू शकतो. तर लगेच मी इथे भजे वगैरे एक सोबतच करून घेते, कारण काय होतं एकदा तेल थंड झालं तर परत तेल गरम व्हायला पण वेळ जातो. आणि एकदा जे तळायचं आपण काम करून घेतो ते एका मागोमाग एक घेतलं तर लवकर आपलं पुरणपोळीचा पण स्वयंपाक कमी टायमिंगमध्ये लवकर होतो. तर माझं तळायचं एकत्रच मी एकदाच करून घेते. तर इथे पापड तळून झालेत, लगेच भजे पण तळून घेऊयात. म्हणजे एकदा तळायचं आपलं काम होऊन जातो आणि बाकीचं राहतं तर फक्त पुरणपोळी आणि आमटी ते पण पटापट आपल्याला करून घेता येईल. तर लवकर आवरून घेते मी, थोडंसं मॉर्निंगचं टायमिंग आहे. आणि बाहेर बघू शकतो तुम्ही, थोडंसं आभाळी वातावरण आहे, म्हणजे आभाळ आलेलं आहे, त्यामुळे स्वयंपाक लव लवकर आवरला तर आपल्याला मंदिरात पण लवकर जाऊन येता येईल. तर चला आपण पटकन हे रेडी करून घेऊयात आता.
तर सण म्हटलं की घाई आलीच. तर इकडे तळून घेण्याच्या अगोदर इकडे मी डाळ लावलेली होती, म्हणजे जे पुरण करणार आहोत तिकडे डाळ लावून घेतलेली होती. तर डाळ लावून झालेली ते मी पुरण वगैरे वाटून घेतलेलं आहे आणि मस्त असं इथे तळायचं काम झालेलं आहे. म्हणजे आता इथे आपण आमटी करणार आहोत. पुरणपोळी झाली की आपल्याला पटकन आमटी करता येते आणि त्यातलं जे येळण असं म्हणतो त्यापासूनच मी आमटी बनवत असते. त्यामुळे अगोदर मी पुरण रेडी करून घेऊन तळायचं काम करून घेऊन इथे मी लगेच आमटी करत असते कधी पण. तर पुरण रेडी झाल्यानंतर इकडे मी पीठ पण मळून घेतलेलं आहे आणि लगेच इकडे आमटीला लागलेली आहे. तर हे जे आमटी आहे तर थोडीशी गुळमट अशी लागत असते, म्हणजे गोडसर अशी असते. कोणाला एकदम सप्पक अशी आवडते, म्हणजे त्यामध्ये गोडवा असं काहीच नको असतं गोड वगैरे, पण मला थोडंसं गोडसर आवडत असतं. त्यामुळे जे येळण असतं, जे पुरण वाटल्यानंतर जे राहत असतं त्याला गरम पाण्याचं हे करून घेऊन मी त्याच्यामधून हे बनवत असते. तर टेस्टला खरंच खूप मस्त लागते. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आमटी आपण बनवत असतो. तर माझी इकडे आमटी झालेली आहे रेडी.
आता फक्त राहिलेल्या आहेत पोळ्या टाकायच्या आणि नैवेद्य करायचं, ते झालं की आपल्याला रेडी व्हायचं आहे आणि मंदिरमध्ये जायचं आहे. तर मी कशी रेडी होते बघूयात आणि कुठली साडी घालेल ते पण बघूयात. सण म्हटलं की साडीच घातली पाहिजे, तरच आपला मराठी सण हे साडीमध्ये शोभून दिसत असतो. तर मी ते साडी घालून तयार होणार आहे. तर माझी स्वयंपाकाची सगळी तयारी झाली, आता एक नैवेद्य आणि पुरणपोळी राहिलेले आहेत, बाकी तयारी झालेली आहे.
तर सध्या आंब्याचं पण सीझन आता संपत आलेलं आहे. पाऊस पडल्यानंतर आंबे खाणं हे तब्येतीसाठी खूप खराब असतं, तब्येत बिघडत असते. त्यामुळे तरी ते मी दूध वगैरे रेडी करून घेतलेलं आहे, बघू शकतो तुम्ही. आणि जर आपल्याला जर आंब्याचं सीझन चांगलं असेल, तुमच्याकडे पाऊस वगैरे पडलेला नसेल जास्त, तर आपण पुरणपोळीसोबत आंब्याचा रसही करू शकतो, म्हणजेच आमरसही करू शकतो. तर इथे मी दोन्ही रेडी केलेलं आहे. तर झालेलं आहे माझं रेडी करून आणि मीही रेडी झालेली आहे. तर मी आज अशी रेडी झालेली आहे वटपौर्णिमेसाठी स्पेशल अशी, कारण यावर्षीची माझी खरंच वटपोर्णिमा खूप स्पेशल अशी फील होत होती आणि मला मनापासून खूप छान असं रेडी व्हायची इच्छा होत होती. तर मी माझ्या मनासारखी रेडी झालेली आहे. तर आता इथे मी नैवेद्य वगैरे करत आहे, बघू शकतो तुम्ही. आता नैवेद्य मला मंदिरमध्ये वगैरे न्यायचे होते आणि तिथे पण वडाच्या झाडाला वगैरे तिथे पण नैवेद्य दाखवण्यासाठी, परत तिथे गाई वगैरे असतात त्यांच्यासाठी वगैरे, तर मंदिरमध्ये वगैरे बाकी सगळे इथे मी नैवेद्य करून घेतलेले आहेत. तर नैवेद्य झाल्यानंतर इथे लगेच पोळ्याला काही जास्त वेळ लागणार नव्हता, त्यामुळे इथे मी पोळ्या पण टाकून घेतलेल्या आहेत, बघू शकतो. आणि पोळ्या वगैरे टाकून झाल्यानंतर लगेच मी नैवेद्याचं ताट वगैरे हे करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला वटसावित्री पौर्णिमेसाठी पूजेसाठी तिथं काय काय साहित्य वगैरे लागतं ते सगळं साहित्य इथे मी घेणार आहे. तर बघू शकतो तुम्ही पुढे ताट रेडी केल्यानंतर मी काय काय साहित्य घेते आणि काय काय महत्त्वाचं असतं पूजेसाठी.
तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे मोठं ताट घ्यायचं आहे, कारण खूप सारं साहित्य असतं पूजेचं, त्यासाठी आपल्याला इथे मोठं ताट लागणार आहे. तर सत्व सर्वात महत्त्वाचं आपल्याला इथे बघू शकतो काय काय लागणार आहे. फुलं लागणार आहेत, पंचपाळ तर असतोच नेहमी आपल्या घरामध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू आणि काही इथे तांदूळ वगैरे बघू शकतो. तर तांदूळ नेहमी इथे मी पांढरे शुभ्र असे ठेवत नाही पंचपाळामध्ये, तर त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू मी मिक्स करून नेहमी ठेवत असते, कारण आपल्याला कुठेही देवाला वाहत्या वेळेस त्याच्यामध्ये डायरेक्टली व्हायला जातं हळदी कुंकू वगैरे त्यासाठी. आणि साखर अशा पद्धतीने मी ते घेतलेली आहे. तर बघू शकतो तिथे पूजेचं जे सामान आहे सगळं खारीक वगैरे ते सगळं आपल्याला पूजेचं सामान जितकं आहे, हळदीचं खोम वगैरे ते सगळं काही घ्यायचं आहे. आणि धान्यामध्ये इथे बघू शकतो तुम्ही इथे गहू घ्यायचा आहे, जर गहू नसेल तर तांदूळ पण घेतला तरी चालेल. एक आंबा घेतलेला आहे मी या साईडला आणि इथे पानं घेतलेले आहेत, इथे बोरमाळ घेतलेली आहे, अगरबत्ती आहे, नै नैवेद्य वगैरे मी इथे वाटीमध्ये पण घेतलेला आहे. आणि दिवा वगैरे, दिवामध्ये आपल्याला तिथे पूजा करते वेळेस ते दीपत लावून आपण आरती करणार आहोत त्यासाठी ते दिवा वगैरे घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज लागणारं ब्लाऊज पीस वगैरे असतं, त्या ब्लाऊज पीसवरती आपल्याला हे सगळी पूजा मांडायची असते, त्यामुळे इथे मी ब्लाऊज पीस वगैरे घेतलेलं आहे. तर न विसरता सगळं मी आठवण करून इथं पूजेचं ताट रेडी करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी छोटासा तांब्याचा तांब्या वगैरे आणि त्याच्यामध्ये आपल्याला नैवेद्यासाठी पूजेसाठी पाणी वगैरे लागणार आहे ते पण घेतलेलं आहे मी. आणखीन एक सर्वात महत्त्वाचं व्हाईट कलरच्या दोऱ्याची रीळ घ्यायची आहे आपल्याला. तर माझं छान असं ताट रेडी झालेलं आहे आणि मी पण रेडी झालेले आहे. तर जाऊयात मंदिरमध्ये. तर जाते वेळेस याची खुशी होती की जास्त छान छान असे मी तिथे व्हिडिओ बनवणारे, फोटोज वगैरे, ते माझीच नाही सगळ्या बायकांची खूप इच्छा असते जेव्हा आपण मस्त अशी रेडी होतो तेव्हा फोटोज काढावे, व्हिडिओज वगैरे असं. आणि मी मला तर खूप आवड आहे त्याची.
मम्मा आहे कुणाची? थकला शाळेतून येऊन? थकलं? मी छान दिसायले? तू तू नाही दिसायला? छान दिसायला मला स्कूलमधून आला.
तर जेव्हा मी मंदिरमध्ये जात होते तेव्हा राजचा पण स्कूलमधून यायचा टायमिंग झालेला होता. तर राजनी मला अचानक पाहिलं आणि म्हणलं मम्मा तू खूप छान दिसायली वगैरे म्हणून, आणि मी पण तुझ्यासोबत येणार आहे. मग राज पण माझ्यासोबत तिथे मंदिरमध्ये वगैरे आलेला आहे. तर बघू शकतो आम्हा सगळ्या बायकांची घाई किती आहे इथे पूजेसाठी. तर जास्त करून झाडं, वडाचे झाड कुठे पण अवेलेबल नसतात, कुठल्या तरी एरियामध्ये अवेलेबल असतं. आणि जिथल्या एरियामध्ये वडाचं झाड असतं तिथे नेहमी वट सावित्री पौर्णिमे दिवशी त्या दिवशी मॉर्निंगपासून दुपारपर्यंत पूजेसाठी खूप घाई असते. तर आमच्या एरियामध्ये इथे हे छोटंसं वडाचं झाड आहे, ते पण मंदिरमध्ये. तर आम्ही सगळ्या बायका इथेच आलेलो आहोत पूजेसाठी वगैरे, त्याच्यामुळे इतकी सगळी घाई आहे. तर कोणी दोऱ्या वगैरे गुंडाळत आहे, तर कोणी खाली पूजा करत आहे. तर सगळ्यांनी मिळून मिसळून अशी पूजा केली आणि सगळ्यांची मस्त खूप छान अशी पूजा झालेली आहे.
ही पूजा आपल्याला ब्लाऊज पीसवरती करायची असते. पाच खडे घेऊन आपण ब्लाऊज पीस खाली अंथरून आपल्याला स्वच्छ खडे वगैरे धुवून ते पाच त्याची पूजा वगैरे करायची असते. तर सगळ्यांना प्रश्न पडतो की आपण हे वडाच्या झाडाचीच पूजा का करतो, कारण वडाच्या झाडाच्या इतकं दीर्घ आयुष्य कशाचंच नसतं आणि तितकंच दीर्घ आयुष्य आपल्या नवऱ्याचं असावं, आपल्या पतीचं असावं असं प्रत्येक बायकांना वाटत असतं. तर त्या त्याचं दीर्घ आयुष्य आपण त्या वडाच्या झाडाकडे त्या दिवशी मागत असतो. म्हणून वडाच्या झाडाची पूजा करून त्या दिवशी आपण आपल्या नवऱ्यासाठी उपवास वगैरे धरत असतो आणि तो जेवल्यानंतरच आपण जेवण करत असतो. असं प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा पूजा केली जाते, वेगवेगळ्या पद्धतीने ही उपवास पकडला जातो. पण वडाच्या झाडा इतकं दीर्घ आयुष्य कशाला नाही आहे, म्हणून आपण वडाच्या झाडाची त्या दिवशी पूजा करत असतो. तर बघू शकतो खाली इथे ब्लाऊज पीसवरती मी पूर्णपणे पूजा मांडून घेतलेली आहे. तर मी ते उठत होती तर ते एकमेकांचे धागे जे आहेत ते एकमेकांच्या डोक्याला लागत होते, कारण हे झाड हे खूप छोटं होतं त्यामुळे, आणि खूप बायका इथे होत्या पूजा करायला आणि जास्त स्पेस पण नव्हता तिथे, त्यामुळे इतका सगळा प्रॉब्लेम येत होता. पण खूप छान सगळ्यांनी पूजा केलेली आहे तिथे. तर आपण त्या दिवशी पूजा करून उपवास धरून हेच नवरा आपल्याला जन्मोजन्मी मिळू दे हे तर बोलतच असतो, पण त्याच्यासाठी दीर्घ आयुष्य, सुख, समृद्धी आणि समाधान आपल्या संसारामध्ये या सगळ्या गोष्टी तिथे मागत असतो त्या दिवशी. खरं तर ह्या झाडा इतकं दीर्घ आयुष्य खरंच कुठल्या ह्याला नसतं आणि याचं किती वय वगैरे असं काहीच नसतं. म्हणून असं प्रत्येक बायकांना वाटतं की आपल्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य मिळू दे. ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन आपण त्या दिवशी पूजा केली जाते आणि आपली जी मनोकामना आहे त्या दिवशी त्या वडाच्या झाडाखाली पूर्णपणे पूजा करून आपण सांगत असतो. तर इथं माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. तर राज रडत होता, मम्मा मला पण तिकडे यायचं आहे म्हणून, मग त्याला पण तिथे झाडाच्या तिथे यायचं होतं, पाया पडायचं असं बोलत होता. तर माझी पूजा झाल्यानंतर मी त्याला तिथे ते घेऊन गेलेली. तर बघू शकतो त्यांनी इथे पाया वगैरे पडून घेतलेले आहेत. तर आपल्याला नंतर हे झाल्यानंतर आपल्याला सात किंवा पाच वगैरे असं बायकांची ओटी भरायची असते आणि त्याच्यामध्ये आपण जे पूजेचं सामान आणलेलं आहे त्याच्याने ते ओटी भरायची असते. आणि आज पूजेला खरं तर महत्त्व असतं आंब्याचं आणि ओटी भरायला पण असतं महत्त्व आंब्याचं. तर हे सगळं पाच बायकांना किंवा सात बायकांना ओटीमध्ये आपल्याला द्यायचं असतं. तर माझी पूजा झाल्यानंतर मी मंदिरमध्ये वगैरे गेली आणि तिथे नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर इथे आम्ही सगळ्या बायका जमलेलो होतो, कारण इथे एकत्र बायका बसलेल्या होत्या, तिथे ओटी भरता आली असती म्हणून. तर इथे मला पाच बायका झालेल्या होत्या, तर मी ते ओटी भरून घेत आहे.
तर बायकांच्या गप्पा सरत नाही असं बोलतात ना, ते नेहमी खरंच असतं. खरंच ओळख वगैरे नसेल तर वेगवेगळ्या एरियाच्या बायका पूजेनिमित्त किंवा कुठल्या मंदिरामध्ये पूजेनिमित्त वगैरे भेटल्या किंवा अशा कुठल्या सणानिमित्त वगैरे भेटल्या तर काही ना काही गोष्टी काढून त्या नेहमी बोलतच असतात आणि तेव्हा आपोआप बायकांची ओळख होऊन जाते. त्यांना असं पर्सनली काही ओळख वगैरे करून द्यायची गरज नसते, ते नेहमी खरंच असतं. आणि कौतुक म्हटलं तर सणादिवशी नेहमी एकमेकाचं हे बायका करतच असतात की तुझी साडी अशी आहे, तुझे केस तसे आहेत, तुझे हे असं आहे, हे सगळं बायकांमध्ये चालतच असतं. आणि खरंच त्या दिवशी हे सगळं असं एक प्रकारचं असं कौतुक म्हणा किंवा आपल्याविषयी काहीतरी चांगलं बोललेलं कोणी म्हणा, असं ऐकायला खरंच खूप छान वाटतं. तर मंदिरमध्ये पण सगळीकडे नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि घरच्या देवाला तर मी अगोदरच नैवेद्य वगैरे झालेलं होतं. मॉर्निंगला माझी पूजा वगैरे झालेली होती. तर आता मी पण जेवण करून घेते कारण खूप सारा उशीर झालेला होता. मंदिरमधून घरी आल्यानंतर पण मी लवकर जेवण नाही केलं, तर आता जेवण करून घेऊयात. तर मधलाच हा छोटासा व्हिडिओ राहिलेला आहे, ते मी ते शेवटी लावून देते. तर आजचा हा वटपौर्णिमेचा व्हिडिओ कसा वाटला आणि जे मंदिरमध्ये वगैरे गेलो ते पूजा वगैरे तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all.